देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या आपल्या पत्रकार लाईक व नक्की करा धन्यवाद महाराष्ट्र माझा मी महाराष्ट्राचा जागर स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा विधानसभेची धामधूम जोरात सुरू झाली असून शासकीय यंत्रणा जोमाने कामाला लागली आहे मानव खटाव दोन्ही तालुक्यातील मतदान प्रक्रियेची यंत्रणा दहिवडी मुख्यालयातून हलवली जात आहे मान खटाव विधानसभा मतदारसंघात तीन लाख साठ हजार सहाशे एकूण मतदार आहेत यापैकी मान तालुक्यातील दोन लाख दहा हजार तर खटाव तालुक्यातील एक लाख पन्नास हजार तीनशे अठ्ठावीस मतदारांचा समावेश आहे हे मतदार वीस नोव्हेंबर रोजी पार पडणाऱ्या निवडणुकीसाठी पवित्र मतदान प्रक्रियेत सहभागी राहणार आहेत विधानसभेची निवडणूक म्हणजे लोकशाहीचा लोकोत्सव असून या लोकोत्सवात नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा मतदान करण्यासाठी शासन नागरिकांना विविध माध्यमातून प्रबोधन करीत असल्याचे पाहायला मिळत आहे सर्वसामान्य जनतेला पवित्र अशा मतदानाचा संविधानाने व घटनेने मूलभूत अधिकार दिलेला आहे भ्रष्टाचारमुक्त व एक आदर्श लोकशाही स्थापन करण्यासाठी घटनेने दिलेला अधिकार म्हणजे बहुमूल्य असा मतदानाचा हक्क होत राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपला हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे ही आपली नैतिक जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडताना कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता निस्वार्थ आणि निर्भय वातावरणात आपण मतदानाचे कर्तव्य पार पाडले पाहिजे तरच जगात भारताची लोकशाही एक आदर्शवत ठरेल यासाठी निवडणुकीत पारदर्शकपणे मतदान करून आदर्शवतपणे प्रक्रिया पार पाडू आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद